कोल्हापूर शहरात तयार झालेल्या पाणीबाणीबाबत नगरसेवकांनी अधिकाऱ्यांना चांगलंच फैलावर घेतलं. नगरसेविका उमा बनसोडे यांनी जल अभियंत्यांची यंत्रणा ही पैशावर आणि दमदाटीवर चालते असा गंभीर आरोप केला. काही नगरसेवकांनी पाणी पुरवठ्याच्या ढिसाळ नियोजनाबद्दल जल अभियंत्यांना गुलाबपुष्प देऊन गांधीगिरी पद्धतीनं त्यांचा निषेध केला. महापौर सरिता मोरे यांनी आठवडाभरात पाणीपुरवठा नियोजनाबाबत महासभा घेण्याचं आश्वासन दिलं. कोल्हापूर शहरातील ई वॉर्डसह अनेक भागात गेल्या 4 ते 6 महिन्यांपासून अपुरा आणि अनियमित पाणीपुरवठा होतोय. या पाणीपुरवठ्याबाबत महापौर सरिता मोरे यांनी छत्रपती ताराराणी सभागृहात पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि नगरसेवकांची बैठक घेतली. या बैठकीत नगरसेवकांनी जल अभियंता सुरेश कुलकर्णी यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करत त्यांना धारेवर धरलं. नगरसेविका उमा बनसोडे यांनी आपल्या प्रभागातील पाण्याची समस्या मांडत पाणीपुरवठा विभागाकडील सर्वांचीच चौकशी करण्याची मागणी केली. जल अभियंत्यांचा कारभार पैशावर आणि दमदाटीवर चालतो असा गंभीर आरोपही त्यांनी केला. नगरसेवक संजय मोहिते यांनी शहरात सर्वच ठिकाणी पाणीपुरवठ्याचा बोजवारा उडाला असून यावर तात्काळ नियोजन करावं अशी सूचना केली. उपमहापौर भूपाल शेटे यांनी शहरात एवढ्या प्रमाणात पाणीपुरवठा विस्कळीत का होतो अशी विचारणा केली. नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील यांनी नियमित पाणीपुरवठ्यासाठी गेल्या 15 वर्षांपासून सातत्यानं पाठपुरावा करून सुद्धा यश येत नसल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं. नगरसेविका सुरेखा शहा यांनी महाडिक वसाहत बापट कॅम्प या भागातील पाणीपुरवठा किती दिवसात नियमित करणार असा सवाल जल अभियंत्यांना केला. अन्य नगरसेवकांनी सुद्धा आपापल्या भागातील पाण्याच्या समस्या मांडत जल अभियंता सुरेश कुलकर्णी आणि अन्य अधिकारी कर्मचाऱ्यांना खडे बोल सुनावले. नगरसेवक राजसिंह शेळके आणि विजयसिंह खाडे पाटील यांनी पाणीपुरवठ्याचं नियोजन करण्यात अपयशी ठरत असल्याबद्दल गुलाबपुष्प देऊन जल अभियंता कुलकर्णी यांचा गांधीगिरी पद्धतीनं निषेध केला. यावर जल अभियंता सुरेश कुलकर्णी यांनी बालिंगा पंपिंग स्टेशनला 4 पंप आहेत. एक पंप बंद पडल्यानंतर पाणीपुरवठ्याच्या नियोजनावर परिणाम होत असल्याचं सांगितलं. हा प्रकार टाळण्यासाठी 5वा पंप कार्यान्वित करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. बैठकीला उपस्थित नगरसेवकांनी पाणीपुरवठा विभागाबरोबरच प्रशासनातील जबाबदार घटकांवर कारवाईचा बडगा उगारावा अशी मागणी महापौरांकडे केली. अखेर महापौरांनी या विषयावर महासभा आयोजित करण्याचं आश्वासन दिलं. या बैठकीला नगरसेवक आणि पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी उपस्थित होते.